Maharashtra सरकारने निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदयांनी त्या त्या पक्षाची निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत. एप्रिल महिन्यामध्ये 11 एप्रिल ही शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे, शेतकऱ्यांच्या समस्याला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती, तसेच ज्या संविधानाच्या बळावर आमदार महोदय लोकशाहीचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करीत आहेत, तो हक्क देणारे त्या संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला आहे. या महापुरुषाच्या विचारांचे स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा दुपट्टा व छत्रपतीचे नाव घेऊन सत्तेत आलेले सरकार शेतकरी आत्महत्या करीत असताना त्यांच्या कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज व पेटती मशाल घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते बच्चूभाऊ कडू, प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग बांधव यांना 6000 रुपये मासिक मानधन देण्याबाबतच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत. तेव्हा आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा व आमच्या रास्त न्याय हक्काच्या मागण्या मंजूर करून सर्व शेतकरी व दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, याकरिता या मशालीचा उजेड आपण विधानसभेपर्यंत न्यावा, याकरिता हे आंदोलन करण्यात येत आहे.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी ह्या महायुतीच्या सरकारने जो त्यांचा जाहीरनामा डिक्लेअर केला होता, त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शेतकऱ्यांची ती कर्जमाफी करणार आहेत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहेत, दिव्यांगांना 6,000 मासिक पेन्शन देणार आहेत. परंतु ह्या सगळ्या मागण्या फक्त त्यांच्या कागदावरच राहिल्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची खोटी आश्वासनं देत हे सरकार सत्तेवर आलं आहे. सत्तेवर येऊन जवळपास 6 ते 7 महिने झालेत, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय यांनी घेतलेले नाही आहेत. मुळातच काय होतं आहे की फक्त महापुरुषांचे फोटो बॅनरवर लावायचे, त्यांच्या नावाने निवडणुका लढवायच्या आणि त्यांच्या नावावर मतं मागायची, एवढंच फक्त हे सरकार करतं आहे. त्यासाठी आम्ही आता मंदाताई म्हात्रे यांच्या घरावर मशाल मोर्चा घेऊन आलेलो आहे. विषय एवढाच आहे की आदरणीय मंदाताईंनी ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, ह्या मोर्चामागचा हेतू आहे.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.